बघा, एका भिंतीच्या 9/10 भागापैकी 3/5 भाग रंगवलेला आहे, तर भिंतीचा किती भाग रंगवायचा बाकी आहे असा प्रश्न. सोडवायचा कसा? भिंतीच्या 9/10 भागापैकी 3/5 भाग रंगवलेला आहे, तर भिंतीचा किती भाग रंगवायचा बाकी, म्हणून दर्शवलेल्या या दोन अपूर्णांकाची वजाबाकी करा. अपूर्णांकाची वजाबाकी छेद समान करून केल्या जाते. मग इथं हा छेद 10 होऊ शकतो 2 न छेदाला गुणल्यानंतर. आता छेदाला ज्या संख्येनं गुणायचं त्याच संख्येनं अंशाला सुद्धा गुणा, हा गणितीय गुणधर्म लक्ष द्या. इथं 9/10 वजाबाकी हा गुणाकार अंशातील 3 दोन्ही 6 आणि 5 दोन्ही छेदस्थानी 10. आता छेद समान झाला, छेदस्थानी 10 एकटे का मांडायचे, तर 10 ही संख्या प्रत्येकी एक वेळा दोन्हीही अपूर्णांकामध्ये आलेली आहे. आता अंशातील ही वजाबाकी 9 वजा 6, 9चा छेद 10, 6चा छेद 10 असा त्याचा अर्थ. आता अंशातील वजाबाकी 3 छेदस्थानी 10, हे या प्रश्नाचं लेकरांनो काय उत्तर, अर्थात भिंतीचा 3/10 भाग रंगवायचा बाकी आहे, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.